मंत्रीपद हुकल्याने मी नाराज नाही, विरोधकांनी जास्त हुशाऱ्या मारू नये, अडीच वर्षानंतर मी पुन्हा येईल, आमदार abdulsattar यांची विरोधकांवर कडाडून टीका. सिल्लोड विधानसभेच्या निवडणुकीकडे राज्याचं लक्ष लागून होते. मी विजयी झाल्यानंतर सिल्लोडला मंत्रीपद मिळेल अशी सर्वांची अपेक्षा होती. मात्र पक्षाने अडीच वर्षाचा फॉर्म्युला ठरवलाय, त्यामुळे मला मंत्रिपदापासून थांबावे लागले. यामुळे कार्यकर्त्यांनी नाराज राहू नये. अनेकांना मंत्रिमंडळात स्थान मिळाले नाही. किती मंत्री असावे याची मर्यादा आहे. सरकार आपले असून सर्व मंत्री आपल्या विचाराचे आहेत. त्यामुळे सिल्लोड सोयगाव मतदारसंघाला विकासासाठी निधी कमी पडणार नाही. मंत्रिपद न मिळाल्याने मी नाराज नाही. विरोधकांनी जास्त हुशाऱ्या मारू नये. अडीच वर्षानंतर मी पुन्हा येईल असे आमदार abdulsattar म्हणाले आहेत. तर यावेळी विरोधकांवर त्यांनी कडाडून हल्ला केलाय. सिल्लोड शहरातील सेना भवनमध्ये गुरुवारी दुपारी 12 वाजता कार्यकर्ता मेळावा घेण्यात आला. मंत्रिमंडळ विस्तारानंतर त्यांनी पहिल्यांदाच कार्यकर्ते व पत्रकारांशी दिलखुलासपणे संवाद साधलाय व निवडून देणाऱ्या मतदारांचे आभार मानले. तालुक्यातून आलेल्या हजारो कार्यकर्त्यांनी त्यांचा यावेळी सत्कार केलाय. विधानसभा निवडणुकीत विरोधकांनी जातीवादाचा प्रचार केला असला तरी मतदार माझ्या पाठीशी भक्कमपणे उभे होते. कार्यकर्त्यांच्या बळावर चौथ्यांदा मी विजयी झालो. हा माझा नव्हे तर मतदारांचा विजय आहे असे abdulsattar म्हणाले. यावेळी जिल्हा बँकेचे चेअरमॅन अर्जुन पी गाढे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती केशवराव पी तायडे, देविदास लोखंडे, प्रभाकर काळे, माजी नगराध्यक्ष abdulsameer, Shriram Mahajan, Ramdas Palodkar, Shrirang P Salve, Maruti Varade, Pankaj Jaiswal, Asgar Zarekar, Papindra Palsingh Waiti, Ishan Singh Waiti, Hasan Patel, Satesh Tathe, Rupesh Jaiswal, Sanjay Jamkar, माजी नगराध्यक्ष राजश्री निकम, दुर्गाताई पवार, दीपाली पवार, मेघा शहा हजर होत्या. तर लोकांना वाऱ्यावर सोडणार नाही. निवडणुका जवळ आल्या की विरोधक मैदानात उतरतात व 5 वर्ष लोकांना वाऱ्यावर सोडतात. मी तसे करणार नाही. जनतेसाठी मी 24 तास 365 दिवस हजर असतो. आता राज्याची जिम्मेदारी नसल्यामुळे पूर्णवेळ मतदारसंघाला देईल व तालुक्याचा विकास करेल असेही आमदार abdulsattar म्हणाले आहेत. मताधिक्य का घटले याचे आत्मचिंतन करणार. मी निवडून आलो असलो तरी काही गावातून मताधिक्य घटले आहे. कोट्यवधी रुपयांचा निधी आणून मी विकास कामे केली आहे. परंतु विरोधकांनी जातीपातीचं राजकारण केल्याने अनेक गावांमध्ये मला मतदान कमी मिळाले आहे. ते का कमी झाले त्याचे आत्मचिंतन करणे गरजेचे आहे. यासाठी गावागावात जाऊन मी कार्यकर्ते मतदारांशी संवाद देखील साधणार आहे. आजपासून 2029च्या निवडणुकीची तयारी सुरू करणार आहे. तहान लागल्यावर विहीर खोदणारा मी नाही, आजपासून कामाला लागणार असल्याचंही आमदार abdulsattar म्हणाले आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.